ए सेवनमध्ये आपलं स्वागत. कळमनुरी येथील कैलाश खिल्लारे यांची राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाच्या प्रदेश उपपदी निवड करण्यात आली. ही निवड राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनील बा मागरे यांच्या आदेशावरून व आमदार राजू नवघरे, राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष बी डी बांगर यांच्या शिफारशीनुसार ही निवड करण्यात आली. यावेळी त्यांना निवडीचे पत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. कैलाश खिल्लारे यांनी मागील महिन्यात शिवसेना उदय बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या दलित आघाडी जिल्हाप्रमुख या पदावर काम करत होते, परंतु त्यांनी त्याच्या पदाचा राजीनामा देऊन त्यांना असंख्य कार्यकर्त्यासह कळमनुरी विधानसभेचे नेते डॉक्टर दिलीप मस्के यांच्यासोबत मुंबई उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी पार्टीमध्ये प्रवेश केला होता. त्यां त्यांनी अगोदर केलेल्या पक्षाच्या कामगिरीच्या आधारावर त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्या निवड करण्यात आली. त्यांच्या या निवडीबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कळमनुरी विधानसभाचे नेते डॉक्टर दिलीपराव मस्के, राष्ट्रवादीचे सामाजिक न्याय विभागाचे हिंगोली जिल्हा अध्यक्ष गौतम दवानी गिरगावकर, माजी उपनगराध्यक्ष नाझीम रजवी, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर वसंतराव पतंगे, जिल्हा सरचिटणीस बाबूराव वानखेडे, तालुका अध्यक्ष विजय गौंडे, बाजार समितीचे संचालक बाजीराव सवणकर, रवींद्र वाळे, अतिकुर रहमान, सचिन वाळे, उत्तम कुरवाळे यांनी निवडीच्या बद्दल अभिनंदन केलं आहे. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.